नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 21वे. नुकतीच पावसाची सर येऊन गेली होती. आकाश अजूनही ढगाळलेलेच होते. कुठल्याही क्षणी ढग पुन्हा कोसळतील असे वातावरण होते. गेल्या 2-3 दिवसांपासून श्रावणसरी अशाच बरसत होत्या. निसर्गाचे चक्र जर सुव्यवस्थित चालले तर सृष्टी नेहमीच संतुष्ट असते. त्याप्रमाणे ती तेव्हाही होती. हिरवा शालू नेसून पृथ्वी माता तिच्या आनंदाचे प्रकटीकरण करीत होती. देव, दानव, मानव, पशु, पक्षी सारे सृष्टीच्या मायेने न्हावून निघत होते. गोदामाईही ह्याला अपवाद नव्हती. तीही दुथडी भरून भूमीला सुजलाम सुफलाम करीत मार्गक्रमणा करीत होती. उत्तरमुखी असलेल्या गोदामाईच्या एका लहानग्या जलधारेने पूर्वीकडे वळण घेतले. नंतर ती जलधारा उत्तरमुखी होऊन मूळ प्रवाहाला समांतर झाली. तशीच थोडे अंतर वहन करून ती पश्चिमेकडे वळली आणि पुन्हा मूळ प्रवाहात सामील झाली. तिच्या या क्रीडेने मात्र एका सुंदर बेटाची निर्मिती केली. चहूकडे जलधारा असलेले हे बेट निसर्ग सौंदर्याने नटलेले होते. निसर्गाची विशेष कृपा असलेल्या बेटाची ओळख मात्र एका कडव्या तपस्व्याच्या विशिष्ट कर्मासक्तीमुळे दूरवर पसरली होती. अखंड परिश्रम, अपार जिद्द आणि कर्मप्रधानतेवर असलेली अतूट श्रद्धा या त्रिसूत्रीने तो जनमानसात ओळखला जात होता. अकर्मण्य लोकांबद्दल त्याच्या मनात प्रचंड चीड होती. फक्त आणि फक्त कर्तृत्ववानालाच त्याच्याकडे स्थान होते. मग तो कर्तृत्वाने अहंकारी झालेला असला तरी चालेल. मुळात अहंकार हा त्याच्या मते दुर्गुण नव्हताच मुळी. उलट अहंकार विरहित मानव म्हणजे कणारहित जीव. अहंकार असेल तरच माणूस कर्तृत्व गाजवेल अशी काही त्याची ठाम मते होती. या कर्तृत्वाच्या आणि कर्मप्रधानतेच्या आकर्षणानेच त्याला भौतिकवादी आणि आसुरी वृत्तीच्या लोकांचा गुरु बनवले होते. भृगु महर्षींचा पुत्र असलेला हा तपस्वी कर्माने राजस आणि वृत्तीने तामस असून दैत्यगुरु शुक्राचार्य म्हणून त्रैलोक्यात कीर्ती पावलेला होता आणि सांप्रतकाळी तो इथे या बेटावर राहून राक्षस राज वृषपर्वा याच्या राज्याची शोभा वाढवत होता.
वृषपर्वा राजाच्या राज्यातील झाडाचे पानसुद्धा गुरु शुक्राचार्यांना विचारल्याशिवाय हलत नसे. त्याला कारणही तसेच होते. हिमालयाच्या कुशीत राहून घोर तपाचे आचरण करून शुक्राचार्यांनी शिवोपासना अर्थात ज्ञानोपासना केली होती आणि या तपाचे फलित म्हणून त्यांना साक्षात संजीवनी मंत्राची प्राप्ती झालेली होती. या विद्येच्या बळावर ते मृत मानवाला जिवंत करू शकत होते. ही विद्या प्राप्त होताच शुक्राचार्यांची शक्ती शतपटीने वृद्धिंगत झालेली होती. तरीही ते प्रथम दैवी वृत्तीच्या आणि गुरुकुलातील सहाध्यायी असलेल्या बृहस्पतींकडे आले होते आणि स्वतःला प्राप्त झालेल्या शक्तीबद्दल बृहस्पतींना सांगून आपण दोघं मिळून मानवाच्या भल्यासाठी काही कार्य करू असा प्रस्तावही त्यांनी मांडला होता. परंतु निसर्ग नियमात ढवळाढवळ करेल असा मंत्र किंवा अशी विद्या शंभू महादेव कुणालाही देणे शक्यच नाही. शिवाय मी देवांच्या गुरुपदावर विराजमान झाल्यामुळे अशा मंत्राचा मानव कल्याणासाठी विचारही करू शकत नाही, देवगुरु बृहस्पती स्पष्ट म्हणाले. या उत्तराने व्यथित झालेले शुक्राचार्य क्रोधाच्या अधीन गेले आणि एक दिवशी या मंत्राची शक्ती मी तुला दाखवून देईन असे ठणकावून सांगून ते निघाले. क्रोधाग्नीत जळत असलेल्या शुक्राचार्यांना आसुरी शक्तींनी बरोबर हेरले. ते सर्व नम्र होऊन शुक्राचार्यांना शरण गेले आणि म्हणाले, आचार्य, समुद्र मंथनातून मिळालेले अमृत पिऊन देव अमर होत आहेत. हे निसर्ग नियमात कसे बसते? आणि तुम्ही घोर तपाचे आचरण करून शिवोपासनेने मिळवलेली संजीवनी विद्या अनैसर्गिक कशी? आचार्य शुक्राचार्य, तुम्ही दैत्यगुरु होणे मान्य केले तर ते आमचे महत् भाग्य ठरेल. आणि या प्रस्तावाने शुक्राचार्यांच्या जखमेवर औषधाचे काम केले आणि भृगुकुलोत्पन्न शुक्राचार्य दैत्यगुरु शुक्राचार्य झाले. त्यानंतर जेव्हा जेव्हा दैवासुर संग्राम होई तेव्हा दैत्यांच्या मृत सैनिकांना दैत्यगुरु शुक्राचार्य पुन्हा जिवंत करीत आणि ते सैन्य पुन्हा एकदा नव्या जोमाने दैवी वृत्तीच्या लोकांवर प्रहार करीत. त्यामुळे ठिकठिकाणच्या राक्षसांबरोबरच वृषपर्वाच्या राज्यालाही बळकटी प्राप्त झाली होती आणि दैवी वृत्तीच्या लोकांचा ऱ्हास होऊ लागला होता. दैवी वृत्तीच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी आसुरी वृत्तीचे लोक संख्येने तर कमी होतच नव्हते, कारण त्यांच्या पाठीशी शुक्राचार्य शक्तिरूपाने उभे होते. पण त्यांच्यात वैचारिक बदल घडवून आणावा म्हटलं तर तेही होत नव्हते. त्यांना त्यांच्या शक्तीचा एक प्रकारे कैफच चढला होता. वृषपर्वा राज्यासहित सर्व दैत्य मस्तक झुकवतील तर ते फक्त गुरुवर्य शुक्राचार्यांपुढेच. आणि या सर्व मानसन्मानांमुळे शुक्राचार्य सुखावत होते. आपल्या संजीवनी विद्येच्या जोरावर आपण अमृत न मिळालेल्या असुरांना, दैत्यांना न्याय मिळवून दिलाय. शिवाय दैवी वृत्तीच्या लोकांपेक्षा दैत्यांमध्ये कर्मप्रधानता अधिकतम असून आपली संजीवनी कर्मप्रधानांना अधिक बळकट करते एवढंच त्यांना दिसत होतं. आपल्यामुळे राक्षसी प्रवृत्ती बळकट होऊन समाजाचा सांस्कृतिक ऱ्हास होऊ शकतो हे त्यांना उमजत होते की नव्हते हे विधाताच जाणे. आता यावर काही तोडगा काढण्यासाठी सर्व दैवी प्रवृत्तीच्या लोकांनी एक सभा आयोजित केली. त्यात दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या संजीवनी विद्येवर बराच खल झाला आणि ही विद्या आपल्यापैकी कुणीतरी प्राप्त करावी असा विचार पुढे आला. पण मग कोण जाणार? तर कोणीच पुढे येईना. राक्षस राज्यात जाऊन शुक्राचार्यांना गुरु करायचे आणि संजीवनी विद्या प्राप्त करायची हा विषय दिसतो तितका सोपा नव्हता. देवगुरु बृहस्पती यांनी संपूर्ण सभेवर दृष्टी फिरवली आणि त्यांची दृष्टी एका तरुण चेहऱ्यावर स्थिर झाली. त्या क्षणाची तो तरुण जणू काही वाटच पाहत होता. झटकन तो उठला आणि झपझप पावले टाकत देवगुरूंपुढे जाऊन उभा राहिला आणि त्यांना वाकून नमस्कार केला. आता त्याने सभेवर नजर टाकली आणि त्याच्या नजरेतील आत्मविश्वास पाहून सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. या तरुणाचीच निवड करण्यामागे देवगुरु बृहस्पतींचा हेतू मात्र वेगळाच होता. कोण होता हा तरुण? साक्षात देवगुरूंचाच पुत्र कच. कचावर सर्वांचाच विश्वास होता हे एक कारण होतेच, पण कधी काळी आपणच या संजीवनी विद्येचा अवमान केला होता आणि आता ही संजीवनी डोई जड झाली होती. हा सल देवगुरूंच्या मनातून जात नव्हता. त्यामुळेच स्वतःचाच पुत्र नम्रभावाने शुक्राचार्यांकडे पाठवावा म्हणजे कुठेतरी शुक्राचार्य आणि संजीवनी विद्येच्या अवमानाचे परिमार्जन होईल हा भाव देवगुरूंच्या मनात होता. कचाची स्थिर बुद्धी, दृढनिष्ठा हे सर्वांच्याच परिचयाचे होते. त्यामुळे कचाची निवड योग्य असल्याचे देवदेवतांचे मत होते. सभेच्या केंद्रस्थानी येऊन कचाने सर्व देवदेवतांना नमस्कार केला आणि यशस्वी भवचा आशीर्वाद मिळवला. आता समाजाचे बिघडलेले संतुलन सुरळीत होणार असा विश्वास सर्वांनाच वाटत होता. पुढे थोड्याच दिवसात कचाला निरोप देण्यात आला आणि आज तो या श्रावणसरीत गोदामाईच्या डाव्या काठावर उभा राहून शुक्राचार्यांच्या बेटाकडे आदराने पाहत होता. भरपूर उंचीच्या, मजबूत बांध्याच्या, गौरवर्णीय आणि मानेपर्यंत रुळणाऱ्या कुरळ्या केसांच्या देखण्या कचाने गोदामाईला वाकून प्रणिपात केला. तिचे जलनेत्रांना लावले आणि प्राशनही केले आणि जय त्र्यंबकराज म्हणून जलात सूर मारला. माईला अत्यंत आनंदही झाला होता आणि मनात विचारांची गर्दीही दाटली. आनंद एवढ्यासाठी की कचासारखा तेजस्वी सुपुत्र तिला आता रोज भेटेल आणि विचार हा की काय म्हणावे या काळाच्या महिम्याला, देवगुरु बृहस्पतींचा पुत्र दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे संजीवनी विद्येसाठी येतो. शुक्राचार्यांबद्दल माईच्या मनात जराही आकस नव्हता. तेही माईचेच मूल. त्यांची कर्मासक्ती माईला आवडतच होती. मात्र त्यांची कर्मफळाची आसक्ती माईतील आईला अस्वस्थ करीत होती. आणि हा कच, यालाही कर्माची आसक्ती, पण त्याचबरोबर कर्मफळाची अनासक्ती. आणि आज या अनासक्तीने डाव्या काठावरून झेप घेतली होती उजव्या काठावरील आसक्तीचे शिष्यत्व पत्करायला. हे पाहून गोदामाई उद्गारली, कालाय तस्मै नमः. धन्यवाद.